तर मंडळी, संध्याकाळचे वाजले होते 4 ना घरी बसून बसून खूपच कंटाळा आला होता आणि बोललो आज कुठंतरी जावा, वातावरण पण चांगलं आहे. आणि तेवढ्याच शर्तीनं जायचा प्लॅन झाला ना तेवढ्यात वाटत बघू शकता तुम्ही कोण भेटले आम्हाला. आणि भाईला बोललो, अरे भाई बसशील तरी कुठं? तर भाई म्हणते का कुठं पण बसेन, पण म्हणा तू एकदाशी शर्तीनं नाही बसलाय. तर भाईला बघून लोकांनी पण टाळ्या वाजवल्या. आणि तिथनंच पुढं जाता जाता आम्हाला अजून एक फोर व्हीलरवाल्यानी कट मारली आणि तिथनंच पुढं सरक सरक तर ट्रॉफिक पण लागली नेऱ्यामध्ये. ट्रॉफिक लागल्यावर लोकं पण लागली हसायला चौघं चौघं. एक स्कूटीवर ना भाई बसलाय पण लय डेंजर. आमच्याकडं बघून BMW पण मला बोलायला लागला, माझी BMW न्या पण तुमची मर्सडीज मोडून नका देऊ, कारण मर्सडीज तुमची चौका बसल्या नक्कीच मोडल. तर भाई काय ऐकच ना, भाई म्हणतो नको तुझी BMW आम्हाला एकदाची शर्तीनं पोचू दे, कारण पाऊस पण लय आला होता. भाई काय शो घेईच नाही. तर भाईला बोलो, भाई जर पोलीस जर पकडलं ना तर चांगल्या गोजऱ्यात होतील आपल्या. तर तो म्हणतो का काय टेन्शन घेऊ नको म्हणतो, मी आहे ना, पोलीस का म्हणता आपल्या वरचं ना, सगळ्यांच्या वरचा आपण आहे. तेवढ्यात एकाने अशी कट मारली का माझं सगळे दापत दणकलं आणि तो पण असा उडला का त्याचं पण दापत आनंदी असतील. तर बोललो मामा चाललाय तरी कुठे एवढा पास. तवाच बोललो एवढा पलतं का बोललो मामा. तर मामाच्या मागं लागला होता पाऊस ना, पाऊस आला म्हणून आम्ही तरी कशाला बोललो थांबू, आमच्यावर छत्री आहे म्हणून बोललो उगरली ना, उगरली तर तिचा तर बघता आनंदच झाला होता. आणि ना बाई का ऐकच नाही ना. तेवढ्यात आम्ही पोचलो ना, रस्ता बघता होता लय डेंजर, म्हणजे असा का परलो तो शाप तोवर सगळा फुटल ना. आमची आयाभुसा काय चरतच नव्हती दशीला, नुसती दागरांच्या वशी टान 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 उरत होती ना. बघता तर 100 गाड्या इथं हाजीर होते. बोललो असल्या पावसाची यांना पण काही आलाच पाहिजे होता या शर्ती बघायला. आणि ते पण गावता बिवता मोरून झाल्या वेल्या मोरून शर्ती बघायला काय नाही. यो भाई असा धावतो का याच्याशिवाय शर्तीच होणार नाही तिथं, असा धावतो ना. गेले गेले शरद बघायला भेटले आणि ड्रायव्हर असा हाकली होता का बोललो तू कमी हाकल कमी हाकल बोललो ना, पारशी विरशील त्यांना. ना जाता जाता भाई म्हणतो मच्छी घ्यायची आपल्याला, तर बोललो चल बोललो नेऱ्याला, बोललो मच्छी भेटतं ये बोललो. तर भाई गेला मच्छी घ्यायला. गेलो तर मामा असा भाई का बघू होता तसा काय फुकाटच मच्छी न्यायला आल्यावर. टॉप आलो ना भाई म्हणते घरी जायचं तरी कुठून, उड्डाण पुलावशी जायचं का म्हणते समुद्रातनं जायचं. तर बोललो उड्डाण पुलावशीच घे बोललो, नाही तर जायचो आपण दोघं पण वाहत. तर उड्डाण पुलावशी घेतल्यावर तर भाई म्हणते लय डेंजर आहे रे म्हणतं उड्डाण पूल, मोठा तरी कधी व्हायचा.
घरी पोचल्यावर मला तर माहिती होतं मला शिवा खायला लागतील ना. घरी आपण आता पोचलो ना, घरान घुसतं बघतं तर काय समोरच बसले. तर बोललो आता का भाई माझा खरा नाही. बघतं तर लयच पिसाळले. बोललो आपण हिच्याजवळ जावाच नाही. तर बोललो आपला काढतील काम. तर आतमध्ये गेलो तर बघतं तर का भाई पण आमचा पिसाळलेला लयच मध्ये. तर भाईला बोललो जावं लागत तर भाई म्हणतं नाही तू कामाला गेलता ना, तुझ्यावर थांबलाय. भाई लयच गरम यायच्या नादी लागावं ना. बोललो हातपाय धुवा ना, आपला ब्लॉग एंड करावा. मस्त फ्रेश झालो ना, आपला ब्लॉग आपण आता इथेच एंड करीत आहोत. तर आपला ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. चलो मंडळी, गुड बाय, टाटा.